आळेफाट्याच्या पुढं साडेतीन किलोमीटरवर संतवाडी म्हणून गाव आहे. या संतवाडी गावाचे वैशिष्ट्य असं आहे की ज्ञानेश्वर महाराज पैठणला आपली शुद्धीपत्रक घ्यायला गेले, मुंज होत नव्हती म्हणून शुद्धीपत्रक घ्यायला गेले आणि शुद्धीपत्रक घेताना त्यांच्यावर ब्राह्मण समाजाने आक्षेप घेतला की तुम्हाला तुम्ही ब्राह्मण नाहीत, त्यामुळे तुम्हाला मुंज करायचा अधिकार नाही. पण एकतत्व अद्वैत तत्वज्ञान माऊलीने तिथेही मांडलं. त्या धर्मक्षेत्रामध्ये पैठणच्या त्या नागघाटावरच्या धर्मपीठापुढे ज्ञानेश्वर महाराजांनी स्पष्टपणे सांगितलं की अद्वैत तत्वज्ञान आहे, जो माझा आत्मा आहे तोच या रेड्यामध्ये पण आहे. तिथून तो रेडा पालखीचं पखालीचं पाणी घेऊन पैठण शहरात येत होता आणि तेव्हा त्या ब्रह्मवृंदापैकी एका माणसाने विचारलं की तुझ्याच आत्मा आणि या रेड्याचा आत्मा एक आहे, हे अद्वैत तत्वज्ञान असेल तर तू वेद म्हणू शकतो, तसा हा रेडा वेद म्हणू शकेल का? असं म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज म्हटले का नाही म्हणणार, म्हणेल की. तर म्हणे असं थोडंच होतं का, म्हणणे म्हणजे दाखवतो म्हणून. तर तो रेडा रेडाच होता, त्या वर यायला तयार नव्हता, म्हणून त्या मालकानी त्या रेड्याच्या एक असा फटका त्या पाठीवर मारला, तो त्याचा वळ माऊलीच्या अंगावर उठला. ते बघून तरी या ब्राह्मण समाजाने पुढची विषयाची परीक्षा घ्यायची नव्हती, पण ते काही ऐकले नाहीत. ते म्हणले नाही तुला वेळ देतो तसा याला वेळ येईल का? आणि माऊलींनी त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला, शक्तिपाताची क्रिया झाली असावी आणि तेव्हापासनं जो रेडा अग्निमिळे पुरोहितम सुरू झाला आणि पूर्ण वेदोक्त त्यांनी म्हणायला सुरुवात केली, वेदांत म्हणायला सुरुवात केली, वेदांत वेद म्हणायला सुरुवात केली. परत तो वेद म्हणायचा थांबला पण नाही. नेवाशामध्ये जसे महाराज आले, परत मुक्तेश्वरांनी त्यांना शुद्धीपत्रक दिलं. शुद्धीपत्रकात त्यांना सांगितलं की ज्ञा ज्ञानेश्वर महाराज तुम्ही देवत्व आहात. हे रेड्याचं तोंडातनं जेव्हा वेद ऐकले सगळ्यांनी तेव्हा शुद्धीपत्र वगैरे घ्यायची काही राहिलीच नाही, ताकदच राहिली नाही. तेव्हा ब्राह्मण समाजाने सांगितलं आम्ही तुम्हाला शुद्ध पत्र देण्या एवढे आम्ही शुद्ध नाही, असं पत्र दिलेलं आहे. आणि मग ते शुद्धीपत्र घेऊन ज्ञानेश्वर महाराज आणि हे चारी बंधू आणि हे रेडे महाराज हे हे एकत्र सगळे वाटचाल करत परत आळंदीच्या दिशेने जात असताना नेवाशा गावामध्ये ज्ञानेश्वरीचं लेखन ज्ञानेश्वर महाराजांनी पूर्ण केलं. तिथपर्यंत हे रेडे महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या सेवेत होते. आणि तिथून नेवाशावरनं जेव्हा रेडे महाराजांना घेऊन ज्ञानेश्वर महाराज ह्या गावापर्यंत आले, संतवाडीत आले आणि संतवाडीतनं आळंदीकडे जाणार होते. आणि आळंदीकडे जात असताना रेडे महाराजांनी अखेरचा श्वास या मंदिरात घेतला. हे जे मंदिर आता बांधलं ते नंतर बांधलेलं मंदिर आहे. हे मंदिराचं आत्ता काम हे आत्ता झालं आहे दोन हजार एकोणीस नंतर. पूर्वी इथे लाकडाचं सुंदर असं मंदिर होतं, लाकडी मंदिर होतं, लाकडाचं मंदिर होतं. आणि इथे हे जे मंदिर आहे आत्ता जे मागचं हां
हां, लोकांना कळू दे ना की हे आपण प्रवेश,
हे उत्तर दरवाजातनं आपण इथे आत आलेलो आहोत.
हे संतवाडी गाव आहे.
हां,
या गावात आपण आलेलो आहोत, या मंदिरात आपण आलेलो आहोत उत्तर प्रवेशद्वाराने. जर आपण बघितलं तर इथे आता काम चालू आहे मंदिराचं आणि आपण आता मुख्य गाभाऱ्याकडे जाऊया. जर आपण या बाजूने गेलो इथे दक्षिण प्रवेशद्वार आणि या बाजूला जर तुम्ही बघितलं तर हा गाभारा आहे. या गाभाऱ्यामध्ये आत जर तुम्ही गेलात,
या समाधीचं बांधकाम आणि समाधी स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी तयार केली आहे. ज्ञानेश्वर महाराजांची जी आळंदीतली समाधी आहे आणि ही समाधी याच्यामध्ये काही फरक नाही. ही पाच टप्प्यातली समाधी आहे. फक्त ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीला वर पूर्ण प्लेन आहे आणि ह्या इथे मात्र रेडे महाराजांचं मुख कोरलेलं आहे. मधले असतात, पाच स्तंभातले असतात आणि ह्या पाच स्तंभातल्या समाधीच आहे ही. खाली एक मिनिट जरा, ही ही समाधी आहे, हे खालनं ही समाधी तशी. आणि हे जे रेड्याचं मुख, हे रेडे महाराजांचं मुख आहे, हे स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी इथे स्थापित केलेलं आहे. आणि ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती ही तेवढी जुनी आहे. आणि ह्या गावात अजून एक वैशिष्ट्य असं आहे की या गावामध्ये अखंड वीणा दोन हजार दोनशे वर्ष साधारण चालू आहे. गाव मिळून तिथे बाहेर दाखवतो. हा वीणा पहारेकरी कायम चालू असतो. किती वर्ष झालं तरी त्या वीण्यामध्ये वीणा ठेवला जात नाही खांद्यावर, वीणा कायम खांद्यावर असतो. या गावाचं एक खास वैशिष्ट्य, एवढं छोटं गाव आहे पण याचा वीणा कधी खाली उतरत नाही.
तसंच या काही समाध्या असाव्यात, या समाध्या आहेत काही त्या काळातल्या, जुने काही हरिभक्त असतील त्यांच्या समाध्या आहेत या. या समाधी आहेत कारण यांच्यावर पादुका आहेत. या पादुका आणि परत पाच स्तंभी आहे, एक दोन तीन चार आणि पाच. हे वारकरी संतांच्या सगळ्या समाध्यांचं वैशिष्ट्य असं आहे की या संप्रदायाचे नियमच आहे, एक दोन तीन चार पाच, पाचच, पाच जागी. माऊलींची समाधी पण पाच, निवृत्तीनाथ महाराजांची समाधी पण पाच, सोपान काकांची पण समाधी पाच. पंचमहाभूतांचा विचार करून या समाध्या बनलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या कुठेतरी हरिभक्तांच्या समाधी आहेत. एक दोन तीन हे पादुका म्हणजे या समाधी आहेत. अजून एक वैशिष्ट्य या गावाचं असं आहे की या गावातनं पंढरपूरकडे दरवर्षी इथूनही वारी निघते आणि इथला रथ आणि या रेडे महाराजांच्या पादुका या पंढरपूरला वारीला जातात आणि वारीवरनं ह्या परत इथे येतात. इथं रेडे महाराजांच्या नावाने एक शिक्षण संस्था, वारकरी शिक्षण संस्था ही चालते. मुलांना वारकरी शिक्षणाचं शिक्षण इथं दिलं जातं. आणि आता हा जो प्रचंड मोठं काम हे गेल्या एकोणीस सालापासून इथे सुरू झालेलं आहे. माझे आमचे मित्र संजय महाराज कुराडे वगैरे ही जी काही मंडळी आहेत या गावातली, हे सगळे मिळून ह्या गावातले सगळे लोक मिळून हा मोठा उप उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. आणि आता त्याचं बरंचसं मूर्त स्वरूप आलेलं आहे याला, ह्या मंदिराला. ह्या मंदिराचं ज्यांना कोणाला इथं मदत करायची असेल त्यांनी ह्या मंदिराला येऊन मदत करायला पाहिजे. एक देखणं वास्तुशिल्प इथं साजर सादर होणार आहे काही वर्षात. जेव्हा ही चारी बाजूला चार ठिकाणी मंदिरं होणार आहे, इथे सिद्धेश्वराचं मंदिर आहे, इथे तुका अनेक अशी चार मंदिरं चार बाजूला होत आहेत आणि मध्ये रेडे महाराजांचं मंदिर असेल आणि या रेडे महाराजांच्या मंदिराला वर पण जायला गॅलरी असणार. पूर्वीच्या काळी लाकडी जिना होता, लाकडी जिना आणि लाकडी गॅलरी होती अशी, तशीच गॅलरी पण हे ना सिमेंटची बनवतात. पूर्वी इथे याच जागी लाकडी मंडप होता, पण आता ते पद्धतीने सुरू झालं.
हे पूर्व सगळं लाकडी होतं.